नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेते दिलीप शंकर यांचं नुकतंच निधन झालेलं असून त्यांचा मृतदेह हा तिरुवनंतपुरम येथील एका हॉटेलमध्ये सापडलेला आहे. मात्र ही हत्या आहे की आत्महत्या की नैसर्गिक मृत्यू याबाबत अद्याप कुठलीही माहिती मिळालेली नाही. अभिनेते दिलीप शंकर हे पंचाग्नी मालिकेच्या शूटिंगसाठी एका हॉटेलात थांबले होते. मात्र हॉटेल कर्मचाऱ्यांना त्यांच्या खोलीतून दुर्गंधी येत असल्याने त्यांनी या रूमचा दरवाजा उघडून पाहिला. यावेळी अभिनेत्याच्या मृत्यूची माहिती समोर आली. त्यांचा मृत्यू किमान 2 दिवसापूर्वी झाला असावा असा अंदाज बांधला जात आहे. हॉटेलच्या खोलीतील AC सुरू होता, त्यामुळे त्यांचं शरीर फार फुललं नव्हतं. या संबंधित माहिती देताना पोलिसांनी सांगितलंय की त्यांना आरोग्याशी संबंधित काही समस्या होत्या, परंतु मृत्यूचे खरे कारण हे अद्याप समजलेले नाही. दरम्यान अभिनेते दिलीप शंकर यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे देखील अभिनेते दिलीप शंकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.